ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. Amchi Mati Amchi Manse या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, हिरवा चारा हे जनावरांचं आवडतं खाद्य आहे. जनावरांना वर्षभर हिरवागार चारा मिळावा आणि चारा टंचाईच्या काळामध्ये हा हिरवागार चारा जतन करून ठेवता यावा म्हणून मुरघास तंत्रज्ञान फार महत्त्वाचं आहे. आणि या अनुषंगानंच आजच्या कार्यक्रमाचा विषयच आपला आहे मुरघास तंत्रज्ञानाचा चारा टंचाईमध्ये वापर. आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत doctor S S Kautkar sir, Bhakru Anup केंद्रीय कपास प्रौद्योगिकी अनुसंधान संस्थान, सिरकॉट, मुंबई. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्ते मॅडम. धन्यवाद मॅडम.
आजच्या कार्यक्रमाचा आपला विषयच आहे मुरघास तंत्रज्ञान. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला हे ऐकायला आवडेल की मुरघास म्हणजे नेमकं काय?
मॅडम, मुरघास तंत्रज्ञान ही संकल्पना तशी आपल्या इकडे काय नवीन नाही आहे. आपल्या भारत देशामध्ये जरी अलीकडेच हिचा उप उपयोग करण्यात येत असला तरीही एकोणविसाव्या शतकाच्या पूर्वी जर्मनीमध्ये हिरवा चारा हा संश साठवण करून वापरला जात येत होता.
हम्म.
अठराशे सत्याहत्तर साली एक फ्रेंच सायंटिस्ट शास्त्रज्ञ होते, त्यांनी त्या काळी त्यांचे अनुभव मुरघास तंत्रज्ञानाचे हिरवा चारा साठवून ठेवण्याचे अनुभव त्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत.
हम्म.
परंतु विशेष गोष्ट अशी आहे की एकोणीसशे चौरे चौवेचाळीसमध्ये फिनलंडचे एक रसायनशास्त्रज्ञ होते, त्यांना एकोणीसशे चौवेचाळीसचा रसायनशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळालं.
हम्म.
ते नोबेल पारितोषिक त्यांना कृषी आणि पोषण रसायनशास्त्रज्ञ, विशेष करून चारा संशोधन जे की आपलं मुरघास तंत्रज्ञान आहे त्या संशोधनासाठी नोबेल पारितोषिक मिळालं. आणि त्यानंतर हे जे तंत्रज्ञान आहे ते सर्व सर्व देशामध्ये किंवा जगभर पसरलं गेलं. मुरघास म्हणजे आपल्या सोप्या भाषेमध्ये, आपल्या मराठी भाषेची विशेषता बघा की मुरघासला आपण जर दोन शब्दामध्ये त्याचं विभाजन केलं तर मोर आणि घास, मुरलेला घास म्हणजे मुरलेला चारा असा होतो.
हम्म. हम्म.
जसं आपण आपल्या घरी आपल्या स्वतःसाठी लोणचे वापरतो, तसंच मुरघास हे जनावरांसाठी लोणचे म्हणून आपण म्हणू शकतो.
हं.
या मुरघासामध्ये हिरवा चारा हा योग्य वेळी कापणी करून त्याची कापणी करून त्याला हवाबंद स्थितीमध्ये दाबून भरून जवळपास पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत साठवला जातो आणि चारा टंचाईच्या काळामध्ये तोच चारा उन्हाळ्यामध्ये म्हणा की ज्यावेळेस आपल्याकडे हिरव्या चाऱ्याची कमतरता आहे त्या त्यावेळेस आपल्या जनावराला देण्यात येतो. हा सर्व काही प्रकार जो आहे त्याला आपण मुरघास एकत्रितपणे म्हणू शकतो.
हं, हं. आता हा जो काही मुरघास आहे हा तयार करण्याची गरजच का निर्माण झाली?
सर्वप्रथम आपल्या भारत देशामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप जास्त कमतरता भागते. त्यावेळेला पाण्याची कमतरता असल्यामुळे आपण हिरवा चारा आपले शेतकरी बंधू त्याचं उत्पादन घेऊ शकत नाहीत आणि मग शेतामध्ये असलेला कडबा किंवा वाळलेली वैरण ही शेतकऱ्यांना आपल्या जनावरांना देण्यापासून पर्याय नसतो.
हं. हं.
त्यामुळे होतं काय तर त्यांच्या जनावरांच्या दूध उत्पादनावर, त्यांच्या आरोग्यावर आणि प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो. याच अनुषंगाने बुंदेलखंड एक प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्याच्या तेरा जिल्ह्यापासून बनलेला एक आहे.
हं. हं, हं.
तिथे खूप लक्षवेधी परंपरा आहे जिला की अन्नप्रथा म्हणतात. आता अन्नप्रथा जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला एक आपल्या मनामध्ये एक चांगली फिलिंग येते की कुठले तरी एक अन्नाशी रिलेटेड अन्नाशी रिलेटेड एखादी चांगली गोष्ट असेल, परंतु तसं नाही आहे.
हं.
अन्नप्रथा ही बुंदेलखंड रा त्या प्रदेशाची एक समस्या म्हणून उभा टाकलेली आहे. ही प्रथा अशी आहे की चैत्र महिन्यानंतर जवळपास पीक कापणी केल्यानंतर उन्हाळ्यामध्ये चाराची कमतरता आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे शेतकरी आपल्याकडे असलेली जनावरे आहेत ते मोकाट सोडून देतात बाहेर.
हं. हं.
ती मोकाट सोडून दिलेली जनावरे खूप समस्या निर्माण करतात. त्यापैकी एक महत्त्वाची समस्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये भांडण होणं. ज्या शेतामध्ये काही पिकं असतील तर ते शेतकरी ते ती जनावरे त्यांच्या पिकाची नासाडी करतात आणि अशा केसेस कोर्टामध्ये आहेत, पोलीस केसेस आहेत, हे खूप मोठ्या प्रमाणावर भांडण होतात.
बरोबर. हं.
ही झाली एक समस्या.
हं.
दुसरी समस्यामध्ये म्हणजे की बाहेर सोडलेली जनावरे ज्यांना की हिरवा चारा द्यायला पाहिजे तो भेटत नाही, मग त्यांना जे भेटेल ते ते खाण्याचा प्रयत्न करतात.
हं. बरोबर.
बाहेर प्लास्टिक असो, कपडा असो किंवा बाजारामध्ये नासलेली सडलेली फळे भाज्या असो ते खातात आणि त्यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम म्हणतो होतो.
हं.
आणि एकीकडे आपण आपल्या देशामध्ये गाय गाईला गौमाता म्हणतो आणि दुसरीकडे ही अशी परिस्थिती उद्भवते.
हं, बरोबर.
ही ही आपल्या एक वस्तुस्थिती आहे. या व्यतिरिक्त दोन हजार एकोणीसमध्ये झालेला आपल्या विसाव्या पशुगणनेनुसार भारतामध्ये पशुधन खूप आहे.
हं.
जवळपास पाचशे पस्तीस मिलियन पशुधन आपल्याकडे आहे, म्हणजे पाच हजार तीनशे पन्नास लाख आहे. त्यापैकी तीनशे दशलक्षपेक्षाही जास्त गोवंशीय प्राणी आहेत. आता एवढी पशुधनाची लो संख्या जास्त असल्यामुळे दूध उत्पादनामध्ये सुद्धा भारत देशाचा हा पहिला क्रमांक लागतो.
हं, बरोबर.
परंतु जरी दूध उत्पादन जास्त असेल तर एवढ्या मोठ्या विशाल काय पशुधनाला चाऱ्याची पूर्तता करण्यासाठी आपल्याकडे पुरेशी जमीन नाही आहे, पुरेसा चारा नाही आहे.
हं.
एका अध्यापनानुसार एवढ्या पशुधनाची हिरव्या चाराची पूर्तता करण्यासाठी दरवर्षी आठशे मेट्रिक टनपेक्षाही जास्त चारा लागतो आणि जे की उत्पादन आपल्याकडे होत नाही, म्हणजे दरवर्षी तो कमी प्रमाणामध्ये उत्पादन होतो.
हं.
तर हा एक मोठा प्रश्न आहे.
हं.
तर एवढ्या मोठ्या पशुधनाची चाऱ्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था आणि दूध उत्पादनाच्या मध्ये सातत्य राखण्याची व्यवस्था करण्यासाठी मुरघास आणि यासारखेच अन्य तंत्रज्ञानसुद्धा अवलंबण्याची योग्य वेळ आहे आणि ती गरजसुद्धा आहे.
हं.
त्यामुळे हे मुरघास तंत्रज्ञान करणे खूप गरजेचं आहे.
आता हे जे काही मुरघास आपण बनवणार आहोत तर यासाठी कोणकोणत्या पिकांचा वापर केला जातो किंवा कोणती पिकं घेतली पाहिजेत मुरघास बनवण्यासाठी?
ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज असो किंवा सेंट्रलचे इन्स्टिट्यूट रिसर्च ऑर्गनायझेशन्स असो, भरपूर पिकांवर संशोधन केलेलं आहे, भरपूर पिकांवर पिकांपासून मुरघास बनवण्यात आलेला आहे. परंतु एकदलवर्गीय पिकामध्ये जर आपण बघितलं, ज्यांची खोडे जास्त आहे, मोठी आहेत, जाड भरीव आहेत, अशी एकदलवर्गीय पिके, जसं उदाहरणार्थ मका, ज्वारी, बाजरी ही पिके मुरघासासाठी उपयुक्त आहेत. द्विदल पिकापासून सुद्धा मुरघास बनवू शकतो, जसं की चवळी आहे त्यापासून सुद्धा मुरघास बनवण्यात येतो. द्विदल पिकापासून जर मुरघास बनवायचा असेल तर त्यामध्ये एकदल पिकाचं प्रमाण साठ ते सत्तर टक्के असायला पाहिजे, कारण एकदल पिकामध्ये साखरेचं प्रमाण जे की मुरघास बनवण्यासाठी फर्मेंटेशनसाठी उपयुक्त आहे ते असतं आणि द्विदल पिकामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं. परंतु ही काही पिके या प्रकारची पिके या व्यतिरिक्त गिनी गवत आहे, हत्ती गवत आहे, लुसर्न आहे, बरसीम आहे, या प्रकारची जी चारा पिके आहेत ही मुरघास बनवण्यासाठी उपयुक्त असतात.
हं. कोणकोणत्या जाती आहेत की ज्या मुरघास बनवण्यासाठी जास्त उपयुक्त आहेत?
मुरघास बनवण्यासाठी खूपसे असे चारा पिके आपण आता सांगितल्याप्रमाणे खूप सारी चारा पिके आहेत. मक्यामध्ये आफ्रिकन टॉल ही आपली एक महत्त्वाची जात आहे, पॉप्युलर रुचिरा ही आपली ज्वारीची जात आहे, त्याचप्रमाणे जायंट ही बाजरीची जात आहे.
हं, हं. बरोबर. रुचिरा.
चवळीमध्ये जर तुम्ही गेला तर श्वेता ही जात आहे.
हं, हं.
बाजरा नेपेर हायब्रि हायब्रिडमध्ये गेला तर यशवंत आपल्या फुले विद्यापीठाची ही एक जात आहे. अशा प्रकारच्या इतर इतरसुद्धा जाती ज्या मुरघास बनवण्यासाठी उपयुक्त आहेत.
आमची माती आमची माणसं.
आता यासाठी लागणारी जी सामग्री आहे तर ती कोणकोणती?
मुरघास बनवण्यासाठी खूप सोपं आहे आणि त्यासाठी लागणारी सामग्रीसुद्धा खूप कमी आहे. महत्त्वाची लागणारी गोष्ट अशी की कुट्टी मशीन, कारण मुरघास बनवत असताना एक ते तीन सेंटीमीटर पर्यंत त्याची चाऱ्याची कुट्टी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुठलं चारा पीक आपण वापरतायत त्या अनुषंगाने इतर इतर ॲडिटिव्हसुद्धा आपण त्यामध्ये मिसळू शकतो. त्याला की आपण जसं की आपण लोणच्यामध्ये मसाले व्यवस्थित मिळवतो त्याच प्रकारे इथे इतर ॲडिटिव्ह म्हणजे युरिया असेल, तुम्ही फीड ग्रेड युरिया असेल ते वापरू शकता किंवा मोलॅसेस असेल ते वापरू शकता.
हं. हं, हं.
आणि लवकरात लवकर मुरघास जर तयार करायचा असेल तर सायलेज कल्चर ज्यामध्ये लॅक्टिक लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया असतात ते सुद्धा वापरू शकतो.
हं, हं.
मुरघास बनवण्याचा प्रकार जर खड्ड्यामध्ये बनवायचा असेल तर एक खड्डा बनवायला लागेल.
हं.
कुणाला जर मुरघास बनवण्यासाठी डब्यामध्ये बनवायचा असेल तर ड्रमसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत किंवा आजकाल मार्केटमध्ये आपण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या ज्या पॉलिथिनच्या बॅग आहेत त्यासुद्धा मुरघास बनवण्यासाठी भेटतात.
हं.
तर या प्रकारची साधी आणि सोपी सामग्री या मुरघास तंत्रज्ञान बनवण्यासाठी लागते. शेतकऱ्याव्यतिरिक्त जर कोणी व्यावसायिकदृष्ट्या मुरघासचं उत्पादन करण्याचे इच्छुक असेल किंवा स्वतःची डेअरी असेल, खूप सारे जनावरे आहेत आणि त्यांची त्यांच्या अन्नाची पूर्तता करायची असेल, त्या कंडिशनमध्ये कुट्टी मशीन किंवा हार्वेस्टिंग जे मशीन आहे, कापणी यंत्र आहे. आजकाल मार्केटमध्ये कापणी यंत्र, हार्वेस्टिंग कम चॉपिंग, ज्याला की कापणी आणि कुट्टी करणे मशीन ते एकत्र ती घ्यायला लागेल.
हं.
आणि सायलेज बॅगिंग मशीन किंवा सायलेज फिलिंग मशीन मोठ्या उत्पा प्रमाणावर जर उत्पादन घ्यायचं असेल तर ही एक मशीन आहे. किंवा याच्या व्यतिरिक्त जर बेल फॉर्ममध्ये किंवा गठ्ठ्याच्या फॉर्ममध्ये जर आपल्याला मुरघास बनवायचा असेल तर सायलेज बेल फॉर्मिंग मशीन लागेल.
हं, हं.
आणि आजकाल तर हे मुरघास तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे की पूर्णपणे ॲटोमॅटिक मशीन, ज्यामध्ये की कुट्टी हो कापणी होईल, कुट्टी होईल, पॅकिंग होईल, बॅगिंग होईल आणि पूर्णपणे हवाबंद परिस्थितीमध्ये ते मुरघास तुम्ही त्याचं साठ साठवण करू शकता. इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. तर या सर्व प्रकारच्या मशिनरी मुरघास तंत्रज्ञान अधिक प्रमाणामध्ये जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपण करू शकतो.
आता ही जी काही साधने, यंत्रे हे सगळं आपण वापरणार आहोत, तर याच्या माध्यमातनं हा मुरघास बनवायचा कसा?
मुरघास मी अगोदरही सांगितलं, मुरघास बनवण्याची स पद्धत खूप सोपी आहे. या सर्व सामग्री वापरून सर्वप्रथम पीक हे आहे, आपण जाणून घ्यावे की पीक सध्या आपण मुरघास बनवण्यायोग्य आहे का. पासष्ट ते सत्तर पर्सेंट त्यामध्ये ओलावा असला पाहिजे, ते फुलाऱ्यामध्ये असले पाहिजे.
हं.
असं पिकाची सर्वप्रथम कापणी केली पाहिजे. ती कापणी केल्यानंतर तिला कुट्टी मशीनद्वारे एक ते तीन सेंटीमीटर असे बारीक काप करून घ्यावे, बारीक काप करून घ्यावे. आणि गरज असल्यानंतर इतर ॲडिटिव्स जसं मी मसाले म्हटलं त्यानुसार गरजेनुसार किंवा कृषी तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार एकदल पीक असेल तर त्यामध्ये साखरेचं प्रमाण आहे पण परंतु प्रथिनाचं प्रमाण कमी आहे, तर मग त्यामुळे तुम्ही फीड ग्रेड युरिया टाकू शकता. इथे फीड ग्रेड युरिया टाकत असताना एक किलो युरिया हा शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि ते पाणी त्यावर तुम्ही हे करू शकता.
हं.
किंवा जर डाळवर्गीय पिकांपासून जर आपण मुरघास बनवत असेल तर ते त्यामध्ये प्रथिनाचं प्रमाण तर आहे परंतु त्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी आहे, जे की फर्मेंटेशनसाठी उपयुक्त आहे.
हं.
तर त्या केसमध्ये तुम्ही मोलॅसेस किंवा गूळ वापरू शकता.
हं.
एक किलो गूळ शंभर पाण्यामध्ये शंभर लिटर पाण्यामध्ये मिसळवून ते पाणी तुम्ही त्यावर शिंपडू शकता. हे मिश्रण तयार झालं की तुम्ही जो ज्या गड्ड्यामध्ये बनवत असाल तो गड्डा किंवा ड्रम किंवा ती पॉलिथिनची पिशवी अगदी स्वच्छ आणि साफ असली पाहिजे.
हं.
जर गड्ड्यामध्ये बनवत आहे तो गड्डा उंचीवर असला पाहिजे, जेणेकरून तिथे पाणी पाण्याचा संचय होणार नाही.
बरोबर.
आणि ते स्वच्छ केल्यानंतर जवळ व्यवस्थित प्रकारे ती जी कुट्टी आहे, जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते व्यवस्थित दाबून त्याला अशा प्रकारे दाबायचं आहे की त्यामध्ये बोट घुसणार नाही, जेणेकरून जास्तीत जास्त ज्यामुळे हवा आहे ती बाहेर निघेल, जास्तीत जास्त ऑक्सिजन बाहेर निघेल व्यवस्थित दाबून.
हं, हं. हं.
आणि नंतर त्याला पॉलिथिनच्या शीटने पूर्णपणे खालून आणि वरतून वरतून बंद करायचं आहे.
जर गड्ड्यामध्ये असेल तर गड्ड्यामध्ये असेल तर ती पॉलिथिन अगोदर अशा प्रकारे तिथं पसरून घ्यायची की वरून वरतून सुद्धा ती काही तिचा भाग राहायला पाहिजे.
हं.
पूर्णपणे सायलेज एक एक फूट मुरघास एक एक फूट कुठे जर दाबली आणि शेवटी शेवटीचा थर हे केल्यानंतर तुमचे जे पॉलिथिन आहे किंवा जी पॉलिथिन आहे ती बंद करून त्यावर वाळलेली वैरणचा एक थर लावायचा आणि मग ती व्यवस्थित सारून घ्या सारून घेणे हवाबंद स्थितीमध्ये, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या तिथं दुष्प हवा घुसणार नाही आणि बुरशीजन्य त्याचं हे होणार नाही.
हं, हं. हा मुरघास बनत असताना अशी कोणती रासायनिक प्रक्रिया घडते नेमकी की ज्याला विज्ञान कारणीभूत आहे आणि त्यानंतर तो मुरघास बनतो?
आपण कुट्टी केल्यानंतर ज्यावेळेस आपण दाब व्यवस्थित प्रकारे दाबतो, शेतकरी ते बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की ट्रॅक्टरनं सुद्धा दाबतात किंवा हाताने दाबतात किंवा कुठल्या तरी मशीननं हा त्यामध्ये असलेली सगळी हवा किंवा ऑक्सिजन आपण म्हणू तो बाहेर काढ काढून घेतात.
हं. हं. हं.
परंतु कु परंतु कुट्टी केलेलं जे काही चारा आहे, जे पीक आहे, त्याच्या पेशी अजूनही जिवंत असतात आणि त्या त्याचबरोबर तिथे अजून जीवा बाकीचे जीवाणूसुद्धा असतात.
हं, बरोबर.
मग ते काय करतात, जो थोड्या थोड्या बहुत प्रमाणात राहिलेला ऑक्सिजन आहे त्या पेशी शोषण करून वापरतात. तिथे त्या साखरेचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये त्याचं रूपांतर करतात. त्यासाठी उपयुक्त जे बॅक्टेरिया आहेत, लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया, ते तिथे जनरेट होतात आणि त्या ह्या सर्व प्रक्रियेमध्ये जो का पी एच आहे त्या आपल्या चाऱ्याचा तो घसरतो आणि साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान येतो.
हं.
आता हा पी एच आल्यामुळे आणि लॅक्टिक ॲसिडचं रूपांतर झाल्यामुळे जे की हानिकारक जीवाणू आहेत ते तिथे इनॅक्टिव्ह होतात, ते तिथे ॲक्टिव्ह राहत नाहीत, ते काम करत नाहीत, त्या त्यांचा पूर्णपणे विनाश होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये पूर्ण किण्वन प्रक्रिया झाल्यानंतर, फर्मेंटेशन झाल्यानंतर हा चारा कायमस्वरूपी आपण बऱ्याच दिवसासाठी साठवून ठेवू शकतो आणि वर्षभरसुद्धा वापरू शकतो.
हं, हं. आता एका वेळेस किती मुरघास बनवायचा?
एका वेळी किती मुरघास बनवायचा बनवायचा हे दोन तीन गोष्टीवर अवलंबून आहे. जसे की तुमच्या जनावर तुमच्याकडे जनावरे किती आहेत आणि त्यांना किती कालावधीसाठी तुम्हाला द्यायचं आहे.
हं, हं.
तर जर उदाहरणादाखल घेतलं तर आपल्याकडे दोन गायी आहेत आणि दोन गायीला नव्वद दिवसासाठी जर आपल्याला मुरघास बनवायचा असेल तर असा छत्तीसशे किलो मुरघास आपल्याला लागेल.
हं.
आणि त्यानुसार जर आपण जागा बघितली तर पंधरा ते सोळा किलोग्राम मुरघासला एक स्क्वेअर फूटची जागा लागते.
हं, हं.
त्यानुसार जर बघितलं तर जवळपास दोनशे पंचवीस स्क्वेअर घनफूटची जागा ही आपल्याला तेवढा छत्तीसशे किलो मुरघास बनवायला लागेल. आणि या अनुषंगाने साडेसात फूट लांब, सहा फूट रुंद आणि सहा पाच फूट खोल खड्डा जर खणला तर दोन गायीची पूर्त मुरघासाची पूर्तता होईल एवढा मुरघास आपण बनवू शकतो.
हं, हं. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची अशी तक्रार असते की मुरघास खराब झाला, तर मुरघास चांगला आहे किंवा खराब झाला हे कसं ओळखायचं?
चांगला मुरघासाचे एक विशिष्ट गुणधर्म असतात. त्याचा रंग जो असतो तो हिरवा पिवळसर असतो किंवा सोनेरी असतो, तर खराब मुरघास हा काळसर असतो, त्याबरोबर बुरशी चढलेली असते.
हं.
चांगला मुरघासाचा जो वास वास आंबट गोड येतो आणि खराब मुरघासाचा घाण वास येतो.
हं.
त्याबरोबरच खराब मुरघासामध्ये पाण्याचं प्रमाण देखील जास्त असतं. जर आपण वास घेतला आणि वरतून आपल्या डोळ्यानं बघितलं तर आपल्याला चांगला आणि खराब मुरघास नक्कीच लक्षात येईल.
आता हा जो काही मुरघास आहे तो किती आणि कशा प्रकारे जनावरांना चारायचंय?
जनावरांना मुरघास चारत असताना दोन तीन गोष्टी लक्षात देणं गरजेचं आहे की जे आपले दो जना जनावरे असतील, गाई म्हशी असतील, त्यांना एका दिवसाला आपण पंधरा ते वीस किलो मुरघास देऊ शकतो. परंतु एकदमच सुरुवातीला पंधरा ते वीस किलो न देता हळूहळू सुरुवात करायला पाहिजे. मुरघास उघडल्यानंतर देत असताना उघडल्यानंतर त्याला थोडा वेळ हवा बाहेर तसंच ठेव ठेवायला पाहिजे, जेणेकरून त्यामधील वास जाईल.
हं, हं. आता ह्या मुरघासचे जे फायदे आहेत किंवा जनावरांसाठी हे कितपत फायदेशीर आहे?
मुरघास हे जनावरांसाठी फायदेशीर या दृष्टीने आहे की उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस हिरवा चारा आपल्याकडे नाही आहे किंवा दुसरा कुठलाही चाऱ्याचा आपल्याकडे स्रोत नाही आहे, त्यावेळेला मुरघास जो की आपण अगोदरच आपल्याकडे मुरघा हिरव्या चाऱ्याची क्षमता असताना साठवून ठेवला होता तो आपण वापरू शकतो.
हं.
आणि ते वापरल्यामुळे त्या त्या उन्हाळ्याच्या काळामध्ये जनावरांचं आरोग्य ठीक राहील, जनावरांना तो मुरघास चविष्ट असतो, रुचकर असतो, त्यांना पचण्यासाठी चांगला असतो, म्हणून ते आवडीने खातात आणि त्या आवडीने खात असल्यामुळे मग त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांच्या दुधामध्ये सुद्धा फायदा होतो.
हं.
या व्यतिरिक्त शेतकऱ्याला सुद्धा एखादाच त्यांची जमिनीची पिकाची कापणी करून मुरघास बनवून ठेवल्यानंतर ती जमिनीचा वापर करता येतो आणि रोज रोजची कापणी करण्याचे त्याचे कष्ट देखील वाचतात.
हं. मुरघास तंत्रज्ञानाव्यतिरिक्त आणखी काही तंत्रज्ञान अशी आहेत की जनावरांच्या दुग्ध उत्पादनासाठी अतिशय उपयुक्त आहेत, तर त्याविषयी काय बोलाल?
आपल्या देशामध्ये दुग्ध उत्पादन खूप जास्त आहे, मी अगोदरच सांगितलं, परंतु दुग्ध उत्पादनात उत्पादन क्षमताही कमी आहे, उत्पादकताही कमी आहे. मग त्यामध्ये सातत्य ठेवायचं असेल तर अशा मुरघास किंवा इतर जे काही तंत्रज्ञान आहे त्याचा वापर केला पाहिजे, ज्या ज्यामध्ये प्रामुख्याने अझोला एक तंत्रज्ञान आहे, ज्यामध्ये की तुम्हाला प्रोटीनची आपल्या जनावरांची प्रोटीनची पूर्तता होईल.
हं.
उन्हाळ्यामध्ये जर हिरवा चारा घ्यायचा असेल तर हायड्रोपोनिक तंत्रज्ञान आहे किंवा कंप्लीट फूड ब्लॉक जे असतात, जे की संपूर्ण मिश्रण असतात ते देऊ शकतो आपण, किंवा मार्क बाजारपेठेमध्ये उपलब्ध असलेले जे काही ऑइल सीड केक आहेत ते सुद्धा आपण देऊ शकतो, जेणेकरून फॅटची पूर्तता होईल.
हं. बरोबर.
असे आणि इतर प्रकारचे चाऱ्याचं संपूर्ण मिश्रण करून जर जे जनावरांना दिलं तर ते नक्कीच जनावरांच्या फायद्याचे असतील.
जाता जाता तुम्ही शेतकरी बंधू आणि भगिनींना कोणता सल्ला द्याल?
मुरघास तंत्रज्ञान हे करण्यासाठी अतिशय सोपं आहे, याला खर्चसुद्धा खूप कमी लागतो आणि खूप महत्त्वाचं असं तंत्रज्ञान आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे हिरव्या तार चाऱ्याची कमतरता असेल किंवा इतर कुठलाही चारा नसेल तर आपल्या जनावरांना बाहेर सोडून त्यांच्या त्यांना पॉलिथिन वगैरे इतर वस्तू खाण्यापेक्षा हा मुरघास जर तुम्ही बनवला तर तो त्या काळामध्ये कामी येईल, जो की पौष्टिक आहे, रुचकर आहे आणि तुमच्या जनावरांच्या पोषणाची पूर्ण क्षमता तो पूर्ण करेल.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मुरघास तंत्रज्ञानाचा वापर जर तुम्ही केलात तर तुम्ही दुग्ध उत्पादन घेऊ शकता आणि भरघोस असा नफा मिळवू शकता. सर, आपण या ठिकाणी आलात, इतकं बहुमोल असं मार्गदर्शन केलं, सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आपली मनापासून आभारी. धन्यवाद सर.
धन्यवाद.